नितेश राणे यांनी अहमदनगर येथे ज्या पद्धतीने दोन समाजात तेढ निर्माण होईल असे वक्तव्य केले होते, त्याबद्दल आम्ही माननीय पोलीस अधीक्षक, माननीय पोलीस महासंचालक, माननीय जिल्हा दंडाधिकारी, माननीय पोलीस निरीक्षक जिल्हापेठ या सर्वांकडे वारंवार जाऊन लेखी तक्रारी देऊन सुद्धा त्यांनी काही कारवाई केली नाही. म्हणून माननीय जळगाव मुख्य न्यायदंडाधिकारीकडे आम्ही माननीय ॲडव्होकेट अजय कुमार सिसोदिया व माननीय त्यांचे सहकारी दीपक कुमार सोनवणे यांच्या माध्यमाने आम्ही त्यांच्यावर खटला दाखल केलेला आहे 30/9ला आणि पुढील सुनावणी 3/10ला ठेवलेली आहे. सांगण्याचं तात्पर्य एक आहे, एकच आहे की संविधानने दिलेल्या हक्काप्रमाणे व भारतीय संविधानने व भारतीय न्याय संविधानने दिलेल्या कायद्याप्रमाणे आम्ही त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल केलेला आहे आणि निश्चितच आम्हाला याच्यातून न्याय मिळेल हे आम्हाला आहे, कारण की आमचा भारताच्या संविधानावर पूर्णपणे हक्क आहे आणि पूर्णपणे आम्हाला विश्वास आहे. आणि आम्ही आभार व्यक्त करतो ॲडव्होकेट अजय कुमार सिसोदिया व ॲडव्होकेट दीपक कुमार यांचे की त्यांनी एकता संघटनांच्या माध्यमाने ही तक्रार आमची स्वीकारली आणि माननीय न्यायालयाला त्यांनी ती सादर केलेली आहे. आणि निश्चितच 3 तारखेला जो युक्तिवाद होईल त्याच्यात निश्चितपणे ती आमची बाजू मांडतील आणि न्यायालय योग्य तो निर्णय घेईल. धन्यवाद. फारुख शेख, समन्वयक, एकता संघटन, जळगाव.
जळगाव येथील चीफ ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट यांच्या कोर्टामध्ये फिर्यादी फारुख शेख अब्दुल्ला यांनी फौजदारी खटला नंबर 783/24 हा आमदार निलेश राणे यांच्या विरुद्ध त्यांनी जे धर्मगुरूच्या बाबतीत अपशब्द वापरले होते आणि त्याच्यामुळे जे समाजामध्ये जो असंतोष निर्माण झाला होता, त्याच्या बाबतीत मेहरबान कोर्टासमोर खटला दाखल करून दाद मागितली आहे. याच्या आधी पोलिसांकडे वारंवार चकरा मारून गुन्हा दाखल करण्याचे विनंती केली, अर्ज दिले, विनंती केली, परंतु न दाखल झाल्यामुळे मेहरबान कोर्टासमोर तसा अर्ज त्यांनी फाईल केलेला आहे. त्याच्यामध्ये मेहरबान कोर्ट लवकरात लवकर निर्णय घेईल.
ते बोलणार.